नवरी मिळे हिटलरला ही मालिका सध्या गाजलेल्या मालिकांपैकी एक आहे. या मालिकेमधील वेगवेगळ्या ट्विस्टमुळे ही मालिका प्रेक्षक वर्गाची पसंती बनली आहे. आता या मालिकेचा एक नवीन प्रोमो झी मराठी वाहिनीने सोशल मीडियावर शेअर केला आहे. या प्रोमोमध्ये सुरुवातीला बघायला मिळत आहे एजा आणि त्याची पहिली पत्नी अंतरा यांच्यामध्ये बोलणं सुरू असतं. अंतरा एजेला म्हणते, एजे तुझ्यावर फक्त माझा आणि माझाच हक्क आहे, आणखी कोणाचाच नाही. तितक्यात एजेची दुसरी पत्नी लीला त्या दोघांपाशी येते आणि अभिरामला म्हणते, एजे अंतराताई बरोबर बोलत आहेत, तुम्ही त्यांचेच आहात. लीलाचं असं बोलणं ऐकून एजे चकित होतो. तो लीलाला म्हणतो, लीला तू हे काय बोलत आहेस हे तुला कळते का? असे म्हणत तो लीलाकडे जात असतो. तितक्यात अंतरा त्याला थांबवते. ती म्हणते ती त्याला म्हणते, तुझी व लीलाची साथ इथपर्यंतच होती, आता मला माझ्या वाट्याचं प्रेम मिळायला हवं. त्यावर एजे म्हणतो, अंतरा हे आता शक्य नाहीये. अंतरा त्याला प्रतिप्रश्न विचारते, हे का शक्य नाही? अंतरा लीलाला हाताला धरून बाहेर काढण्याचा प्रयत्न करते. लीला एजेशी बोलण्याचा प्रयत्न करते, पण तितक्यात अंतरा तिच्या कानाखाली मारते. त्यावरती एजे अंतरावरती मोठ्याने ओरडतो. या प्रोमोला अंतरा लीलावर हात उचलणार असं कॅप्शन देण्यात आलं आहे.